हे की नाही?
हो.
मस्त असे मी वडे केले. हे पहा, मी इथं अशी साधीशी रांगोळी काढली, तर ती कशी काढली ती पण तुम्हाला दाखवणार आहे. नक्की पहा, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. कशी हाताच्याच सहाय्याने इथे मी डिझाईन वगैरे काढलेले, मस्त अशी सुंदर रांगोळी काढली. इतकी सोपी आणि झटपट होते, वेळही लागत नाही आपल्याला तेवढा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण रांगोळी काढणार आहोत. तर त्या रांगोळीसाठी इथे दोन लाईन आपल्याला करून घ्यायचे आहेत. नंतर हाताच्या साहाय्याने या आकाराने आपल्याला ह्या पद्धतीने आपल्याला असं गोल गोल करत आपल्याला छान असे रांगोळीची डिझाईन करायची आहे. पुन्हा दोन लाईन मारायच्या आणि इथे आपल्याला त्याच पद्धतीने पूर्ण दाराच्या इथे अशी रांगोळी काढत जायची. आता काही वेळेला आपल्याला पसरट अशी येते, तर ती रांगोळी सरळ कशी करायची तर तेही दाखवणार आहे. इथे अशी केल्यानंतर आपण एका एका वेळेला पूर्ण काढून घ्यायची. आणि आता इकडची कशी सरळ केली तरी पहा, इथे मी बोटाच्या साहाय्याने सरळ करून घेतली, कारण वारा वगैरे असते आणि आपला त्यामुळे वाऱ्यामुळे आहे ना पसरट अशी पसरते रांगोळी सगळीकडं. तर ते आपल्या हाताच्या साहाय्याने सरळ करून घ्यायची, बोटाच्या साहाय्याने. इथे आपण जे टिपके मारले ना त्यालाच बोटाच्या साहाय्याने इथे थोडे थोडेसे बोट मारायचे एक एक, आणि मग इथे आपल्याला कलर भरायचे आहेत. तर या पद्धतीने घ्यायचे आहेत आपल्याला कलर टाकून. असे आपल्याला सगळीकडे कलर टाकून घ्यायचे आहेत. माझ्याकडे कलर होते ते पूर्ण रांगोळी मिक्स कलर नव्हते, त्यामुळे ते असे माझ्याकडे कलर पडले. तर आपण या पद्धतीने इथे कलर टाकून घ्यायचे आणि मग जे आपण बोटाच्या साहाय्याने टिपके मोठे केले होते त्याच्यामध्ये जे हवं ते कलर घ्यायचे घालून आपल्याला, आणि वरतून अजून एक कलर त्याच्यामध्ये घ्यायचे आपल्याला इथे. या पद्धतीने आपली रांगोळी मस्त अशी दिसायला दिसते. दारामध्ये व्हाईट रांगोळी जरी आपण काढली तरी ते दिसायला पण खूप सुंदर दिसते. नक्की या पद्धतीने तुम्ही पण काढून पहा, एकदा काढायला पण सोपी आहे आणि कशी वाटली ती पण सांगा तुम्ही. आणि मग पहा, इथे मी आज आहे एकादशी, तर एकादशी रांगोळी झाली आणि मग सगळ्यांना नाश्ता वगैरे होता. तर नाश्त्यासाठी मी बनवले इथे देवपूजा झाल्यानंतर सगळ्यांसाठी इथे इडली उपवासाची आणि चटणी केली होती सगळ्यांसाठी. तर सगळ्यांनीच उपवास धरला, कारण सगळ्यांसाठी एकच बनवलं होतं, मग सगळ्यांनीच खाल्लं तेच आवडीने, त्यामुळं तेच केलं होतं मी. अशी इडली आणि चटणी खूप सगळ्यांनी आवडीने खाल्ली. तर ते पहा, नंतर मी इथे देवाशी छोटीशीच रांगोळी काढली होती फुल असं. आणि रात्रीच्या मग जेवणाला पुन्हा मी इथे केले छान असे साबुदाण्याचे मेदूवडे. तर या पद्धतीने जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर रेश्मा किचन रेसिपी या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की पहा. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.